हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज खूप खूप रील्स बनवली आणि हे बघा हा ड्रेस कसा वाटते, कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप सुंदर उठून दिसत आहे. आज म्हणजे वेगळं काहीतरी करावं म्हणलं म्हणून हा ड्रेस घेतला होता. कसा वाटते? मस्त वाटते ना? कमेंट करा, नक्की सांगा. लॉंगमध्ये आहे, बघू शकताय, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. तर झाले का सगळ्यांचे जेवण, चहा पाणी? तर कधी कधी खुश पण राहायला पाहिजे, दुःखी तर कंटिन्यू असते पण खुश पण राहायला शिकायला पाहिजे कधी कधी. त्यामुळे आज खुश आहे मी. तर इकडे बघा सगळं स्वयंपाक वगैरे ओके झालेला आहे, फक्त जेवायचं राहिलं. तर तर आता म्हणजे रील्स बनवून झालेत, म्हणलं चला एक ब्लॉग बनवावा तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी. सगळे आतुरतेनं वाट पाहतेत माझी. तर काय म्हणते पाऊस पाणी तुमच्या इकडे? इकडं पुण्यामध्ये खूप पाऊस पडत आहे. आईला कॉल केला होता, जरा आईशी भांडण झालं होतं, पण म्हणजे परत मलाच कसं तरी वाटलं बोलले म्हणून. तर आईला चांगलं बोलले, मस्त वाटलं. आज सुट्टी होती, खूप खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला मस्त. आता उद्यापासून ड्युटीवर जायचं आहे, आता महिनाभर सुट्टी नाही, काय नाही काय नाही. व्हिडिओ पण बनवणं होते का नाही की, त्यामुळं आजच एकदाच व्हिडिओ बनवून घेतले मी. लय व्हिडिओ बनवले मी आज भलतेच. तर माणसाचं जीवन एकदाच असते म्हणून मन मारू नये तर मन भरून जगावं असं म्हणतात. त्यामुळं मी पण मन भरून घ्यायला लागले, मन भरून जगायला. टेन्शन घेऊन काय उपयोग नाही. उद्याचा दिवस आजचा दिवस उद्या येईल का नाही आपल्या जीवनात माहीत नाही, त्यामुळं जगून घ्यायचं. तर माझ्या तर आयुष्यात खूप स्ट्रगल आहे, तरी पण मी हसायचा प्रयत्न करते. आणि माझा चेहरा ना मित्रांनो, खरंच खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही पण कधी कधी विचार करा ह्या माझ्या चेहऱ्यावर. मी किती जरी टेन्शनमध्ये असले तर असं वाटतं की मी टेन्शनमध्ये अजिबात नाही, मी लई खुश आहे असं वाटतंय सगळ्यांना. पण माझ्यासारखं टेन्शन कुणालाच नाही आहे. आणि मी करायला आता माझी मुलगी 9-10 वर्षाची झाली, तिचा बड्डे आला आहे, आता 10वा बड्डे आला आहे. तर म्हणजे तिचा एक 11 ऑगस्ट 11 सप्टेंबरला बड्डे आहे, तर मला काही जाणं होणार नाही. तेच म्हणलं तिकटाला 1-1.5 हजार घालूस तर त्यांना 2-2.5 हजार पाठवले तर ते चांगलं उंगलं खातेन बी आणि बड्डे बी मजेत होईन, काय असलं नसलं तर घेतेन बी. मला पण इथं भाडं थोडं भरावं लागते, त्याच्यातून काय खर्च निघन ते बाजूला टाकायचा असा विचार केला मी. आणि हो, आणि हे कपडे वगैरे घेते ना ते सगळे माझ्या मैत्रिणी वगैरे म्हणजे सोबतची माणसं देतात मला, त्यामुळं होते. माझ्या तर पैशानं काही म्हणजे माझ्याकडे एवढा कुठला पैसा येणार आहे थोडासा. तर हा ड्रेस मैत्रिणीनं दिलेला मला, तो घागरा तेवढा मी घेतला बघा, हा मात्र तिनं दिला मला, त्यामुळं ती म्हणजे तुला सुंदर दिसतंय घाल म्हणून घातला बघा.
आणि बऱ्याच जणांनी छान छान कमेंट केल्यात, मला खूप छान वाटतंय, व्हिडिओ बनवाय पण उल्हास येतोय. आणि असाच सपोर्ट करा, असंच कायम तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. असंच नवनवीन माझ्या जिंदगीत जे घडल ते मी तुम्हाला दाखवत चलन. आणि फक्त त्याचा कोणी गैरफायदा घेऊ नका, एवढंच करा, मला फक्त सपोर्ट करत चला. ठीक आहे. एखाद्याचा नवराच मरते, मग त्यांनी काय फाशी घेऊन मेले का? ते कष्ट करून खातातच ना. देवानं आपल्याला धडधाकट हातपाय दिलेले आहेत, शरीर सुंदर दिलेलं आहे, आपण कष्ट करू शकतो, खाऊ शकतो. दोन गोष्टी सोडल्या तर काही पण आपण करू शकतो. त्यामुळं कधी जिंदगीत हार मानायची नाही, हार तर मानायचीच नाही. तर मला तुम्हाला वाटत असेल माझ्या रूममध्ये कोण राहते, तर एक ताई आहेत, त्या पण माझ्यासारख्याच आहेत, पण त्यांची मुलं खूप मोठे मोठे आहेत. त्यांचं 42 वर्ष वय आहे. त्यांना माझी किवदया आली, त्यांनी मला म्हणजे इथं मला सहारा दिला पुण्यामध्ये आणि मी त्यांच्यासोबत राहते. मला कोणी रूम देत नव्हतं, एकटी पोरगी बघून कोणी रूम देत नव्हतं, तर त्यांनी मला म्हणजे सहारा दिला. अर्धा अर्धा भाडं आम्ही भरतो आणि खर्च पण जेवणाचा अर्धा अर्धा देऊ म्हणजे मी भरते. तर अशा पद्धतीनं मी पुण्यात जॉब करीत आहे. तर तुम्हाला काय वाटते, चांगलं वाटतंय का नाही ते कमेंट करा आणि सांगा. तर आता जेवताना म्हणजे जेवणं करायचे आहे, तर जेवताना एक म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण करेन, सॉरी राहिलेला व्हिडिओ बनवेन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा ड्रेस आहे माझ्या मैत्रिणीचा, कसा वाटत आहे? मस्त ना? तुम्हाला म्हणलं बॅक कॅमेऱ्यानं दाखवा म्हणून हा छोटासा व्हिडिओ घेत आहे. इकडं बघा, इकडं माझं किचन आहे, इकडं पसारा आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. बघू शकता जेवायला हे बाजरीची भाकर बनवली, तुम्हाला बघायची का? बाजरीची भाकरी बनवली, बाजरीची भाकरी. हे बघा, कुणा कुणाला आवडते बाजरीची भाकरी, जवळून दाखवते. हे बघू शकता, खूप मस्त आहे. आणि भाजी काय बनवली, वांग्याची भाजी बनवली. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहे. आता आमचे रील्स बिल्स बनवून पूर्ण तयारी झालेली आहे रील्सची. तर मी भाजी कुठं ठेवली मला आठवण, इथं ठेवली भाजी. भाजी कुठं ठेवली यार, माझीच मला लक्षात नाही.
ती ती खाली खाली, ती बघा खाली.
हा, इकडे ठेवली. मस्त बघा, बाजरीच्या भाकरीसोबत वांग्याची भाजी मस्त. या जेवायला, आता आम्ही जेवण करणार आहे. आता पसारा पलीकडे घेऊन जेवायला बसायचं आहे. तर या तुम्ही पण जेवायला. आणि आजचे माझे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि हा नवीन लुक माझा कसं वाटला ते पण सांगा. आता उद्या आहे माझी ड्युटी, उद्या मला व्हिडिओ काढायला वेळ भेटणार नाही, त्यामुळे आत्ता हा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे लगेच. तर ह्या पण व्हिडिओला सपोर्ट करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टमुळे कदाचित कुठंतरी माझं धड भलं होईल असं वाटतंय मला. खूप मनातून प्रयत्न करत आहे मी यूट्यूबला. तर ठीक, मॉर्निंग सगळ्यांना. झालं का चहा पाणी सगळ्यांचं? डॉग फिरायले तर रस्त्याने डॉग. तर आता मी निघाले बघा ड्युटीला. काल दिवसभर आराम आराम तर केलंच नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं हुंदड्या मारल्या, व्हिडिओ बनवले, इकडं तिकडं खाणं पिणं, पिझ्झा खाल्ली काल. तरी मला इकडं तिकडं जायचं होतं, दिव्य घाट, जेजुरी, पण काय करणार, सोबतच नव्हतं कोण माझ्या, त्यामुळे एकटी कुठं जाणार म्हणून नाही गेले मी. ते घर दिसतंय का तुम्हाला? कसल्या गवतामध्ये घर आहे. मी शहरात राहते असं वाटत नाही, मला वाटतं मी गावातच राहते. <laughs> असला एरिया आहे हो. हे बघा, टोपी पण हातात अडकली, ओढणी राहिली विसरून घरी. कर दी गोद भरा, अब क्या कहना. तर भावांनो, जीवनात कधी हार मानायची नसती आणि कुणावर डिपेंड राहायचं नसतंय, कुणा वाचून कुणाचं राहत नसतंय. मी तर तेच विचार करते. कधी कधी येते टेन्शन बी, पण टेन्शन घ्यायचं बी आणि सोडून बी द्यायचं. मेरे सोने सा चल को भर जाते. रात्री अर्धा व्हिडिओ काढायचं तर जेवण केलं, नंतर मला लई झोप यायला लागली. मग जाऊ द्या म्हणलं, आता राहिलेला व्हिडिओ आता कंटिन्यू करावं. काय माहिती आता मोबाईल जमा होतो का राहतो माझ्यापाशी. आता महिनाभर व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, काय नाही. म्हणजे काढायचे पण एवढे एवढे जेवढे आज काढले तेवढे काढणं होणार नाही. एकदाच काढणं बी चुकीचं आहे, पण मी काढले. हा रस्ता आहे बघा, मला जॉबवर जायचं, तुम्हाला दाखवते. हे बघू शकताय, इथून खूप लांब आहे. तिकडं बघा डोंगर पहाडी दिसते.
तर मित्रांनो, बरेच अशा कमेंट आल्या होत्या की आईला बोलव आणि आईसोबत राहा. पण आई कसं येणार? आईला म्हणजे आमच्या भावाचं छोटं बाळ सांभाळावं लागते. वहिनी आहेत आमच्या. घरचे माणसं, परिवार थोडं तिकडे येणार आहे. पोरं गावाकडे शाळेत जातात, त्यामुळं मला एवढं वर्ष राहावं लागलं. कारखान्याला जायचं, बघू आकारानं कसं कसं होतंय ते.